परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकतीस डिसेंबर. नाम आणि परमात्मा एकरूपच आहेत. नाम स्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, असे श्री समर्थ म्हणतात. परमेश्वराचे नाम व्यक्तीला निर्मळ पवित्र करते असे नामाचे महात्म्य आहे. मात्र यांत्रिक पद्धतीने संख्येकडेच लक्ष देऊन कोरड्या अंतःकरणाने नाम घेण्याला, उच्चारण्याला तितकासा अर्थ नाही. नाम श्रद्धेने, विश्वासाने, भावासहित घ्यावे. जो परमात्मा निर्गुण, निराकार, अचिंत्य, अलक्ष्य आहे त्या परमात्म्याचे नाम आपण घेत आहोत असा भाव असावा. कारण नाम परमात्म्याला निर्देशित करते. नाम आणि परमात्मा भिन्न नाहीत. एखाद्या मुलीचे लग्न ठरले असावे, मग ती मनात सारखा तिच्या भावी पतीचाच विचार करते आणि विचार करता करता स्वतःला पूर्ण विसरते. इतका पतीच प्रधान होऊन जातो. नामस्मरणातही तेच आहे. आत्यंतिक प्रेमापोटी परमात्मा प्रधान झाल्याने नाम घेणारा स्वतःला विसरतो. नाम घेता घेता नाम घेणे थांबून जाते, निर्विचारता प्राप्त होते, परमात्म्याशी तो तदाकार होतो. भक्तीमध्ये तू म्हणजे परमात्मा भगवंत प्रधान आहे आणि जो भक्ती करतो तो मी गौण आहे. मीला ओलांडून केवळ तू शिल्लक राहणे हे नामस्मरणाचे वैशिष्ट्य आहे. प्रेम गली अतिसाकरी तामे दोन समाये, जब मैं था तब हरि नहीं, जब हरि था तब मैं नहीं. अशा प्रकारे नाम घेता घेता मी तू पण दोन्ही जाऊन केवळ परमात्म भाव शिल्लक राहतो, अद्वैत भाव साधला जातो. जर कुणाला वाटत असेल की नामसाधना ही द्वैत राखणारी साधना आहे तर तसे नाही. द्वैत भावाने सुरू केलेली कोणतीही साधना पुढे अद्वैत भावातच परिणत होते. पूजा देखील सुरुवातीला तू देव आणि मी भक्त अशा द्वैत भावाने केली जाते. कालांतराने मात्र ज्याला पूजेचे खरे मर्म समजले त्याच्यासाठी देव आणि भक्त एकरूप होऊन जातात.
श्रद्धेने, विश्वासाने, तन्मयतेने पूजा करता करता असे हळूहळू घडते. रामकृष्ण परमहंस हे कालीमातेची पूजा करताना इतके तल्लीन होऊन जात की एक फूल कालीमातेला वाहिले की एक फूल स्वतःच्या मस्तकावरही ठेवत. पूजा घेता ती प्रतिमा, अंगा येतो अंतरात्मा. स्वतःमध्ये परमात्म्याचा प्रत्यय येतो. नामस्मरण हे देखील नाम घेणाऱ्याला शेवटी अद्वैत बोधावरच घेऊन जाते. मात्र अद्वैत कुसरी विरळा जाणे, क्वचित कोणीतरी एखादाही खूण जाणतो, असे Dnyaneshwar maharaj म्हणतात. श्रीराम किंवा श्रीकृष्ण आपल्या नामस्मरणाने प्रत्यक्ष प्रगट होणार नाहीत. त्यासाठी नामस्मरणाचा धोशा लावायचा नाही. अशी वाट पाहणाऱ्याने एक कोटी नाम घेतले तरी काही होणार नाही. गोंदवलेकर महाराजांकडे एकदा एक जण आला आणि म्हणाला, मी साडेतीन कोटी नाम घेतले पण मला रामाचे दर्शन काही झाले नाही. त्याला उन्माद झाला होता. महाराजांनी प्रथम त्याला ताळ्यावर आणले. ते म्हणाले, नाम घेतोस? कोणत्या भावाने नाम घेतोस? असे नामस्मरण नसते. त्यात काही प्रेम आहे की नाही? प्रत्येक नामाबरोबर क्षण क्षण परमात्मभाव साधायचा आहे. तसा अनुभव घ्यायचा आणि मोठ्या प्रेमाने भावाने पुढचे नाम घ्यायचे. मग समाधान लगेचच मिळेल, ते कधीतरी प्राप्त होईल असे नाही. नामस्मरणाची साधना देखील परमात्म्याशी एकरूपता घडवते आणि परमसमाधानाप्रत नेते. फक्त ती समजून करण्याची गोष्ट आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.